Carmit वाचण्याची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तक प्रेमींसाठी घेऊन आले आहे ऑडिओ बुक्स व्हिडिओ आवडल्यास हिस्टोरिकल मिरर या आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून नवनवीन नवीन अपडेट्स इंटरेस्टिंग ऑडिओ बुक्स तुमच्यापर्यंत पोहोचतील चला तर मग ऐकूया माझी आत्मकथा लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रकरण चार मी खूपच लाडवलेला होतो त्या गोष्टी जणू काही आज घडल्यासारख्या वाटतात स्वतःचे पुस्तके असावीत म्हणजे फक्त स्वतःच्या मालकीची एवढीच त्यावेळी माझी महत्त्वाकांक्षा होती त्या महत्त्वाकांक्षेमधूनच हल्लीचे माझे ग्रंथ संग्रहालय निर्माण झाले त्यावेळी सुद्धा नवीन नवीन पुस्तके आणून देण्यासाठी मी माझ्या वडिलांजवळ हट्ट धरी मी एखादे पुस्तक मागितले की ते संध्याकाळ पर्यंत माझ्या वडिलांनी आणून दिले नाही नाही असे कधीच झाले आमची आर्थिक स्थिती खूपच होती ही गोष्ट आताच पण त्यावेळी मला त्या गोष्टीची फारशी जाणीव नव्हती माझ्या वडिलांचे अंतकरण थोर यात शंकाच नाही माझ्याकडून एखाद्या पुस्तकाची मागणी आली की किशात पैसे असोत नसोत बहुतेक किशात पैसे नसायचेच आपले नेहमीचे मुंडाशे वडिलांची स्वारी थेट त्यावेळी माझ्या दोघीही वडील बहिणी तेथेच ते मुंबईत असायच्या त्यांच्या त्यावेळी ते लग्न झालेली होती माझे वडील जे घरून निघायचे ते थेट माझ्या धाकट्या बहिणीकडे जायचे व तिच्यापाशी जे काही तीन चार रुपये माझ्या पुस्तकासाठी हवे असतील ते मागायचे तिच्यापाशी तरी कुठून असणार तीन चार रुपये बिचारे कवळल्याने माझ्याशी एवढे रुपये नाहीत असे म्हणायचे पण लगेच माझ्या वडील पुन्हा आपल्या मुंडाचे खाकोटी जायचे तिच्यापाशी सुट्टे रुपये नसले म्हणजे ते तिच्याकडून एखादा दागिना मागून घेत अर्थात हे सारे दागिने माझ्या बहिणींना लग्नात दिलेले होते तरी पण त्यांची नेकी पहा केवढी होती तो दागिना घेऊन ते एका ठराविक मारवाड्याकडे दागिन्याकडे जात त्यांच्याकडे मेहनेसाठी तो दागिना गहाण ठेवीत आणि मेहनत संपला की पेन्सिल हाती पडल्या बर। वडील पुन्हा त्या मारवाड्यांच्या घरी जात व तो गहाण ठेवलेला दागिना सोडून आणून बहिणीला पोहोच करीत त्यावेळी माझ्या बहिणी सुद्धा वडिलांनी दागिना मागितला तर कधीही नाही म्हणत नसत याला आणखीही एक कारण होते माझी आई माझ्या अगदी लहानपणीच वारलेली असल्यामुळे मला माझ्या आत्याने वाढवले होते ही आमच्या आत्या माझ्या वडिलांची मोठी बहीण असल्याने तिचा घरात मोठा रुबाब व दरारा असे माझ्या वडील सुद्धा तिला खूप मान देत असत त्यामुळे व मी आत्याचा लाडका म्हणून घरात मला बोलण्याची कोणाची छाती नव्हती याचा परिणाम असा झाला की मी मात्र त्यामुळे खूपच लाडावलो माझ्या सुखासाठी माझे वडील किती दगदग सहन करीत व नाना तऱ्हेच्या अडडचणीत तोंड देत याची मला त्यावेळी मुळीच जाणीव नव्हती मी शेंडीला चपचपीत तेल चोपडून या नवीन आणलेल्या पुस्तकांचे उशी करून खुशाल झोपी जायचो या पुस्तकांची त्यावेळी काय दुर्दशा होत असेल याची तुम्ही कल्पना केलेली बरी लहान वयापासून मला वाचनाचा विलक्षण नाद लागला तो इतका की अमुक पुस्तकात आणख्या ठिकाणी एखादी महत्त्वाची बाब आहे ही गोष्ट कोठेही टाचन वगैरे लिहिली नसतानाही मी तापडतोब आठवू शकतो या माझ्या सवयीमुळेच माझी स्मरणशक्ती अतिशय तलक झालेली आहे